सोलापूर लोकसभेचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या समर्थनार्थ MIDC परिसरातील सुनील नगर, कलावती नगर, शिवशक्ती चौक, आशानगर, समरानगर, विनायक नगर या परिसरातील भाजपाचे युवा कार्यकर्ते यांच्या समवेत युवा संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तेथील प्रमुख कार्यकर्त्यांनी राम सातपुते यांचे जंगी स्वागत केले. दरम्यान या कार्यक्रमास शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपाचे युवा नेते श्रीनिवास संगा, माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, सूरज धोत्रे, आनंद टोणपे, निखिल शिंदे, सोनू शिंदे, प्रथमेश गायकर, अनिल अंजनाळकर, राहुल बनसोडे, आकाश कांबळे, भैया इरकल, शिव कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांनी युवा संवाद बैठकीदरम्यान म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोलापूरच्या औद्योगिक विकास करण्यास आपले प्राधान्य राहील असा मानस त्यांनी व्यक्त केला.
मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी 500 वर्षाचा कलंक लागलेला, जो त्या ठिकाणी अयोध्येला प्रभू श्रीरामचंद्राच्या भूमीला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधायचं काम मोदीजीने केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही देशाची निवडणूक आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीकडे पाहताना मोदीजीने जो 10 वर्षात विकास केला त्या विकासाच्या गंगेला न्याय देणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना तरुणांना माझी विनंतीच आहे की या भागामध्ये जर पाहिलं तर इथल्या ड्रेनेजचे कामं झाले, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची उपलब्धता आहे, हे सगळं मोदीजीने केलं. या गल्ली गल्लीतले रस्ते काम करण्याचं सुद्धा काम मोदी सरकारने त्या ठिकाणी केलं. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी आहे की ज्यांनी आपल्या देशासाठी काम केलंय त्या मोदीजींच्या मागे उभं राहायचंय. मित्रांनो, हे सोलापूर 2002 ची दंगल विसरलेली नाहीये, विसरलात का? त्यामुळे इथला हिंदू जागृत आहे, पूर्ण ताकदीने जागृत आहे. या भागामध्ये हिंदुत्ववादी काम करणारा त्या ठिकाणी श्रीनिवास संघासारखा एक लढाऊ कार्यकर्ता, त्याच्या मागे तुम्ही उभं राहा. गणेशदादा साळुंखे सारखा एक चांगला कर्तृत्ववान युवा नेता या भागामध्ये काम करतो. सोलापूरचा खासदार म्हणून भविष्यात तुमच्या सगळ्यांच्या मागे ताकदीने उभा राहील. तुम्ही त्या ठिकाणी येत्या काळामध्ये काळजी करायचं कारण नाहीये. एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता या सोलापूरचा खासदार होतोय, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी.
आज भाजपाचे उमेदवार अधिकृत रामभाऊ सातपुते यांचा पूर्व भागात दुपारी दत्तनगर या भागात अनेक ठिकाणी गाठीभेटी झाल्या व लोकांनी खूप प्रतिसाद दिलं. त्यानंतर आज संध्याकाळी सुनील नगर, कलावती नगर, आशानगर, नीलमनगर ह्या भागात रामभाऊंचा चांगला स्वागत झाला. अनेक ठिकाणी युवकांनी त्यांचं स्वागत केलं, वयस्कर लोकांनी त्यांचा आरती काढून त्यांचा पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिल्या. व तसेच आम्ही सगळेजण या भागातील सर्व युवकांनी व गणेश साळुंके असतील, सुरेश धोत्रे असतील, या भागातल्या हिंदुत्वासाठी प्रत्येक माणूस रामभाऊच्या पाठीशी उभारणार आहे असे रामभाऊंना गवाही दिलेला आहे. व रामभाऊ हे तळागाळातून आलेले आहेत. रामभाऊंना गरीब कष्टकरी लोकांच्या अडचणी, त्यांचे जीवनावश्यक जीवनात येणारे अनेक अडचण त्यांना माहीत आहेत. त्यांनी त्यांच्या जीवन प्रवासात असे अनेक प्रसंग बघितलेले आहेत व अशा अनेक प्रसंगांना ते लढा देत आज इथपर्यंत पोचलेले आहेत. असे उमेदवार सोलापूरला भेटलेले आहेत. त्यांचा सोलापूरला भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार मिळाला म्हणून आमच्या सगळ्यांच्या भविष्याचा व यंग पिढीच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटणार आहे. अनेक उद्योगधंदे ते आणतील.
आज सोलापूर लोकसभा मतदारसंघातून रामभाऊ सातपुते यांना उमेदवारी दिली गेली आहे. आज रामभाऊ सातपुते यांचे MIDC Sunilnagar भागामध्ये भेट दिली आणि ह्या भेटीदरम्यान आज ह्या भागातून रामभाऊ सातपुते यांना खूप मोठा प्रतिसाद आहे आणि त्यांना ह्या भागातून आम्ही हजारोनी विजयी करून लीड देऊया हे आम्ही 100% ग्वाही देतो. जय श्रीराम, जय श्रीराम.